नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, ही संपूर्ण आडसाली ऊस आहे आणि हा ऊस आमचाच आहे. हिकडल्या साईडला केळी देखील आहे. आज आपण शेतकरी मित्रांनो, आपले बरेचसे शेतकरी आज एक पीक घेत नाहीत, म्हणजे दोन पिकं घेतली तर काही वेळेस कुठल्या तरी पिकामध्ये आपल्या शेतकऱ्यांचं साधलं म्हणू शकतो, कारण आज फळबाग म्हटलं तर काही वेळेस बाजारभाव देखील भेटत नाही. पण ही ऊस हे असं पीक आहे, ह्याचा बाजारभाव हमीभाव आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की बाजारभाव देखील चांगला असतो. आणि ऊस पीक असं आहे की तुम्ही जसं सांभाळचाल तसं पीक चांगल्या प्रकारे येत असतं. आपण इतर पिकांना किंवा बागा असू ह्याला जास्त खतं सोडत असतो, ड्रीपमधनं असतं, ड्रीप असतं आणि त्याच्यातून आपण कंटिन्यू खतं सोडत असतो. पण आपण ऊसाला सुरुवातीला बांधणीला खत टाकतो, बांधणी झाल्यावरती मग आपण खत देखील टाकत नाही, कारण ऊस तोपर्यंत मोठा देखील होतो. आता हा ऊस आडसाली आहे शेतकरी मित्रांनो. मग आता आडसाली ऊसामध्ये आपल्याला खत टाकायसाठी आतमध्ये तर आता आपण शिरू शकत नाही, कारण हा ऊस आता 27-28 कांड्यावरती ऊस आहे. मग आपण आतमध्ये शिरू शकत नाही. म्हणजे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की आता पाऊस पडतोय आणि पाऊस पडला की काय होतं की ऊस पडल्यानंतर ह्याच्यातनं जी फुटवं होऊन नवीन कोमार निघत असतात, त्याच्यासाठी आपल्याला महत्त्वाचं खत सोडायचं आहे आणि ती खत कुठलं सोडायचं आहे ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा, कारण सध्या शेतकरी मित्रांनो पाऊस पडला, अडसाली ऊस असो किंवा तुमचा 12व्यातली 11व्यातली लागवड असू द्या, जानेवारीतली लागवड असू द्या, जर आपण पाऊस पडला ना आपल्या ऊसाला जर योग्य खत टाकलं तर ऊस पीक हे चांगल्या प्रकारे पोत होत असतं. दुसरं महत्त्वाचं म्हणलं की त्याची वाढ देखील चांगली होत असते. मग पावसाळ्यामध्येच ही क्रिया करणं खूप गरजेचं आहे. आपण उन्हाळ्यामध्ये जरी खतं टाकत असलो तरी उन्हाळ्यामध्ये ऊसाची ग्रोथ होणं ही कमी प्रमाण असतं, वाढतं टेम्परेचर असतं. तर आपल्याला पावसाळ्यामध्ये खत कुठलं टाकायचं, मी आज आडसाली ऊस आहे, हा आमचा 2 एकराचा प्लॉट आहे आणि ह्याला आज आम्ही युरिया आणि पोटॅश ही 2 खतं आम्ही सोडणार आहेत. आणि सुरुवातीला पहिल्या म्हणजे आज आम्ही सोडत आहे खत, तर ही पहिल्या वेळेस 2 एकराला आम्ही युरिया 10 किलो आणि पोटॅश 10 किलो अशा प्रकारे युरिया आणि पोटॅश ही दोन्ही सोडत आहे. जरी काही शेतकऱ्यांचा ऊस 12व्यातला असेल तरी तुम्ही देखील युरिया आणि पोटॅश सोडा, कारण ह्या पोटॅशमुळे ज्या वेळेस नवीन कोमारा आता तुमच्या ऊसाला फुटत असतात त्यावेळेस ती कोमारा चांगल्या प्रकारे वजनदार होत असतो किंवा त्याचा पोत चांगला होत असतो. त्याच्यासाठी तुम्ही आणि युरियामुळे देखील चांगली वाढ होती. अगदी कमी खर्चातलं खत आहे युरिया आणि पोटॅश देखील, आणि ती ड्रीपमध्ये आपल्याला विरघळून देखील सोडू शकता. आज आपण मोठ्या ऊसामध्ये खत टाकू शकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ड्रीप आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या ऊसाला ड्रीप आहे. मग आपण ड्रीपमधनं जर ही पोटॅश आणि युरिया सोडला तर नक्की जी कोमारं नवीन निघलेली आहेत ती कोमाऱ्याची वाढ होणार आहे आणि त्याचा पोत देखील चांगल्या प्रकारे होत असतो. आता ही काय अडसाली जी ऊस असतो तो ऊस ह्याची काय वेळेस वाढ देखील थांबलेली असती, पण ही ऊस पडल्यानंतर ह्याच्यापासून जी कोमार निघतात तर कोमार निघलेलं कसं आपलं 4-4 5-5 किलोचा कोमारा भरण ही बघणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे आपण पोटॅश आणि युरिया प्रत्येक पाण्यागणी तुम्ही 15 दिवसाला 10 किलो युरिया आणि 10 किलो पोटॅश तुम्ही आता आम्ही 2 एकराला सोडित आहे, पण तुम्हाला एकराला जर सोडायचं म्हटलं तर तुम्ही 5 किलो युरिया आणि 5 किलो पोटॅश अशा प्रकारे दोन्ही मिळून जर 10 किलो सोडलं एका एकराला तरी देखील चालू शकतंय. आणि अशा प्रकारे आपण युरियाचा आणि पोटॅशचा वापर करून आपला पावसाळ्यामधला जो कोमारा निघलेला असतो तो कोमारा चांगल्या प्रकारे वजनदार करायचा असेल तर युरिया आणि पोटॅशचा वापर करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.